फडणवीसांनी कधीही सुडाचं राजकारण केलं नाही. ज्यांनी जनतेशी गद्दारी केली त्यांना धडा शिकवणं गरजेचं होतं, असं वक्तव्य केलंय Bharatiya Janata Party चे राष्ट्रीय सरचिटणीस vinod tawde यांनी. शिवसेनेत, राष्ट्रवादीत फूट पडली, तपास यंत्रणांचा गैरवापर होतोय, अशा काही मुद्द्यांवरून विरोधक सातत्यानं भाजपावर हल्ला करतायत. त्यांचा हा हल्ला vinod tawde यांनी आपल्या उत्तराच्या माध्यमातून परतवून लावलाय. देवेंद्र फडणवीस यांच्यावरती त्यांनी महत्वाची टिप्पणी केली आहे. पण यासोबतच माजी मुख्यमंत्री uddhav thackeray, राष्ट्रवादीचे अध्यक्ष sharad pawar यांच्या भूमिकेवर देखील त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. या सर्वांवर नेमकं vinod tawde काय म्हणाले? तावडे राष्ट्रीय राजकारणात आहेत, त्यांना महाराष्ट्रात यायचंय का? तावडेंच्या मते महाराष्ट्रातलं वातावरण नेमकं आता कसं आहे, सर्व जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि BAKHARLive हे आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस vinod tawde सध्या राष्ट्रीय राजकारणात सक्रिय आहेत, पण राज्यातल्या राजकारणावर त्यांचं विशेष लक्ष आहे. राज्यातल्या राजकारणाविषयी, राजकारण्यांविषयी त्यांनी महत्वाची टिप्पणी केली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर तावडे यांनी महत्वाचं विधान केलंय. ते म्हणतात, फडणवीसांनी कधीही सुडाचं राजकारण केलं नाही. ज्यांनी जनतेशी गद्दारी केली त्यांना धडा शिकवणं गरजेचं होतं, अशी त्यांची भूमिका होती. गद्दारीचा समाचार घेणं याला सूड म्हणत नाहीत. लोकांशी गद्दारी केली तर धडा शिकवलाच पाहिजे, असं तावडे यांनी फडणवीस आणि शिवसेना या दोन्ही मुद्द्यांवरती एकूणच आपलं मत आणि आपली भूमिका स्पष्ट केली. पुढे ते म्हणतात, युतीच्या नावानं तुम्ही मतं घेता, आम्हीही बाळासाहेबांच्या नावानं मतं घेतली, पण नंतर सत्तेसाठी तुम्ही युती तोडली, लोकांशी गद्दारी केली, त्याला कुणीतरी धडा शिकवायला पाहिजे होता. तुम्ही आकड्याचं गणित करता, मग आम्हीही करतो. आम्ही विचारावर युती केली, मतं मागितली, मग विचारावरती सरकार बनवलं असतं, असा हल्ला त्यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेवरती केलेला आहे. शिवसेनेचे खासदार संजय राऊत हे आक्रमकपणे भाजपावरती हल्ला चढवत असतात. ईडी, सीबीआय किंवा इतर तपास यंत्रणांचा गैरवापर होतोय असा त्यांचा आरोप असतो. याच विषयावरती vinod tawde यांनी स्पष्टीकरण दिले. ते म्हणतात की तपास यंत्रणांचा दबाव असता तर संजय राऊत हे भाजपात आले असते, पण ते भाजपात आले नाहीत असं सांगायला देखील vinod tawde विसरले नाहीत. संजय राऊत यांच्यावरती त्यांनी थेट अशा पद्धतीने टीका केली आहे. यासोबतच काँग्रेसचा जाहीरनामा यावर देखील प्रश्न उपस्थित केलेत. तपास यंत्रणांवरून एक सूर विरोधकांचा असतो की ज्याच्या मागे चौकशी आहे ते भाजपत जातात, हे आरोप तावडेंनी या निमित्तानं खोडून काढलेत.
ते असं देखील म्हटलेत की संजय राऊत भाजपत आले असते जर त्यांची चौकशी लागली असती तर. त्यासोबतच ते असंही म्हणालेत की रुपाली गांगुली असतील किंवा इतर अनेक नेते असतील जे आत्ता भाजपत आलेले आहेत, त्यांच्यावर कोणती चौकशी होती का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. ज्येष्ठ नेते sharad pawar यांनी सुनेबद्दल बोलणं हा शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रातला प्रचार असू शकत नाही. फुलेंनी महिलांसाठी जे काही केलं, जे आम्ही या ज्येष्ठ नेत्यांकडून ऐकलं, त्यांच्याकडून अशी वक्तव्ये येणं हे निराशाजनक आहे, दुर्दैवी आहे. तिकडे संजय राऊत यांनी अमरावतीच्या उमेदवार नवनीत राणा यांच्याविषयी केलेलं वक्तव्य हे देखील महाराष्ट्रातल्या प्रचारामध्ये ऐकायला मिळालं, वाचायला मिळालं, जे की आधी कधीही ऐकायला किंवा वाचायला मिळालं नव्हतं. लोकसभेच्या निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निवडायचं की काँग्रेस नेते राहुल गांधी यांना, हा निर्णय लोकांनी घ्यायचा आहे. त्यामुळे याच अनुषंगानं प्रचारात मुद्दे मांडणं अपेक्षित आहे. दुर्दैवानं असं चित्र महाराष्ट्रात दिसत नसल्याचं निरीक्षण vinod tawde यांनी नोंदवलंय. आपण राज्याच्या राजकारणात येणार नाहीत, सध्या दिल्लीतच आपण आहोत. आपली भूमिका ही ओनली राष्ट्र नो महाराष्ट्र अशीच आहे, असं vinod tawde यांनी स्पष्ट केलं. त्यासोबतच भाजपमध्ये सर्व निर्णय हे केंद्रीय नेत्यांशी चर्चा करूनच घेतले जातात, त्यामुळं प्रत्येक निर्णय विचारपूर्वकच होतात हे त्यांनी या निमित्तानं स्पष्ट केलंय. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.